FMD अर्थात लाळ्या खुरकत रोगाविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. अर्थात याबाबत नेमकी काय उपाययोजना केली पाहिजे याविषयी या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. FMD अर्थात लाळ्या खुरकतबाबत वेळेवर उपचार न झाल्यास संपूर्ण गोठ्यातील जनावरांना बाधा होऊन शेतकऱ्याला मोठा आर्थिक फटका बसू शकतो. त्यासाठी पशुवैद्यकाशी सल्लामसलत करून त्यांच्या लसीकरणाचे वेळापत्रक आखले पाहिजे. लसीकरणाच्या माध्यमातून FMDवर मात करता येते. आजारी जनावरे इतर जनावरांपासून बाजूला ठेवावीत, अन्यथा त्याचा झपाट्यानं अर्थात वेगाने प्रसार होऊ शकतो आणि शेतकऱ्याला मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागते. गोठ्यातील सर्वच जनावरांना स्वच्छ पाणी आणि चारा उपलब्ध करून द्यावे. बाधित जनावरांना दिलेला चारा आणि पाणी अन्य जनावरांना वापरू नये. ही दक्षता घेतल्यास निश्चितच या रोगावर प्रतिबंध करता येऊ शकतो. FMD बाधित जनावरांचे व्यवस्थापन सर्वात शेवटी करावे. जनावरांना लसीकरणाचा बूस्टर डोस 21 दिवसामध्ये परत द्यावा आणि गोठ्यांमध्ये स्वच्छता ठेवावी. पोटॅशियम परमॅंगनेटचे 1% द्रावण घेऊन जनावरांच्या तोंडातील आणि पायातील जखमा स्वच्छ धुवून घ्याव्यात. कास स्वच्छ करावी, तसेच गोठा निर्जंतुकीकरण करावा. बाधित जनावरांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींना अन्य जनावरांकडे प्रवेश देऊ नये. FMDची शंका आल्यास लगेचच पशुवैद्यकाचा सल्ला घेऊन उपचारास प्रारंभ करावा.